राजधानी दिल्लीमध्ये आज सगळे विरोधक एकवटणार आहेत. मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांच्या अटकेच्या विरोधात रामलीला मैदानावरती रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. विरोधी पक्षाच्या लोकशाही बचाव रॅलीमध्ये महाराष्ट्रामधून Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे, शरद पवार हे सहभागी होणार आहेत. Arvind Kejriwal यांची पत्नी Sunita Kejriwal या आज उपस्थित राहणार आहेत. तर ममता बॅनर्जी, स्टॅलिन आणि रेवंत रेड्डी यांच्या उपस्थिती संदर्भात अस्पष्टता कायम आहे. आणि या संदर्भातले अधिक अपडेट घेण्यासाठी थेट दिल्लीमध्ये जाऊयात. आपले प्रतिनिधी सध्या रामलीला मैदानामधून सोमेश कोलगे सध्या आपल्यासोबत आहेत. सोमेश, आजचं हे आंदोलन किती महत्वाचं आहे आगामी निवडणुकांच्या दृष्टीने सुद्धा, आणि विरोधकांची एकजूट आज दिसणार का? कारण ममता बॅनर्जी आज येणार की नाही या या संदर्भात अजूनही संदिग्धता आहे.
नक्कीच अमोल, आज विरोधी पक्ष सगळे एकवटतायत कारण Arvind Kejriwal यांना अटक झालेली आहे आणि विशेष म्हणजे आम आदमी पक्षाची ताकद दिल्लीमध्ये आहे, ती पंजाबमध्ये सुद्धा आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते, सदस्य मैदानावर पोहोचतायत. त्याचवेळी आपण पाहू शकतो की एका मोठ्या स्टेजची निर्मिती समोर करण्यात आलेली आहे. त्या स्टेजवर हे सगळे प्रमुख नेते असणार आहेत. या स्टेजवरती जवळपास अनेक खुर्च्या ठेवण्यात आलेल्या आहेत. अनेक कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचतायत. सगळेजण या रामलीला मैदानावर Arvind Kejriwal आंच्या अटकेच्या निषेधार्थ एकत्र येत आहेत. परंतु त्याचवेळी आपल्याला हे सुद्धा लक्षात घ्यावं लागेल की तमिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन असतील, त्यासह तेलंगणाचे मुख्यमंत्री पर्यंत या रॅलीमध्ये सहभागी होणार की या अस्पष्टता आहे. दुसऱ्या बाजूला ममता बॅनर्जींनी स्पष्ट सांगितलंय की त्या स्वतः येणार नाहीत, पण त्यांच्या वतीने डेरेक ओब्रायन हे त्यांच्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून या रॅलीमध्ये सहभागी, या रॅलीतून सर्वसामान्यांना संबोधित करणार आहेत. दुसऱ्या बाजूला शरद पवार, Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे हे सगळेजण या रॅलीसाठी दिल्लीत आलेले आहेत. संजय राऊत स्वतः असणार आहेत. म्हणजे महाराष्ट्रातील जो विरोधी पक्ष आहे तो सिरियसली या रॅलीमध्ये सहभागी होणार आहे. देशभरातीलही इतर अनेक विरोधी पक्षांचे नेते या रॅलीत सहभागी होतील. त्यामध्ये कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचा स्वभाव सहभाग असेल आणि एकंदरीत
पर्यंत जे जे नेते या सगळ्यांमध्ये विरोधी पक्षाची भूमिका बजावतात त्या देशात, ते सगळे नेते Arvind Kejriwal आंच्या अटकेच्या निषेधार्थ या रामलीला मैदानावर एकत्र येणार आहेत.
जम्मू.
आता या रामलीला मैदानाला एक इतिहास आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे. दोन हजार चौदा साली सुद्धा असेच इथे एक.
बर, निश्चितच या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद सोमेश या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.